आपण ज्यावेळेस जन्माला येतो त्यावेळेस काहीतरी करायच्या हेतूनीच आपला जन्म झालेला असतो. कुठलाही व्यक्ती हा वाया जात नाही. मला आवर्जून असं सांगावं वाटतं की कुंभाराची बाजारपेठ असंख्य मडक्यांनी गच्च भरलेली असते. कुंभाराची बाजारपेठ असंख्य मडक्यांनी गच्च भरलेली असते. गोल, चौकोनी आकाराची, छोटी मोठी असंख्य अशी मडकी त्या कुंभाराच्या बाजारपेठेत गचागच भरलेले असतात आणि प्रत्येक जण गिराईक येऊन तो एक एक मडकं घेऊन जात असतो. आणि बऱ्याच वेळापासून जवळजवळ 1.5 ते 2 तासापासून एक व्यक्ती त्या मडक्यांची नुसती पाहणी करत असतो आणि त्याला तो पसंतच पडत नसतो मडकं. न राहून कुंभारदादा त्याला विचारतो की का म्हणजे एवढे लोक येतात आणि चांगली चांगली निवडलेली मडके तुम्ही इथून घेऊन जातात आणि मी बघतोय की 1.5-2 तासापासून इथं उभा राहिलाय आणि आपल्याला एकही मडकं पसंत पडत नाही. तरी तो व्यक्ती त्या कुंभारदादाला काहीच उत्तर देत नाही आणि तो तिथंच ते मडक्याची पाहणी करत असतो. आणि पाहून झाल्यानंतर साईडच्या बाजूला एक ढिगासाच टाकलेला असतो. म्हणजे जे चांगली मडकी आहेत एका बाजूला आणि जी वाईट मडकी आहेत ती एका बाजूला टाकलेली असतात आणि त्या गृहस्थाचं लक्ष त्या बाजूला टाकलेल्या मडक्यावर जातं आणि तो आनंदाने म्हणजे त्याच्या चेहऱ्यावरती एक स्मित हास्य येतं आणि तो मडकं तो उचलतो आणि असं बघतो तर तो मडकं, हा कुंभार दादा मला हा मडका द्या असं सांगतो. कुंभार म्हणतो, अरे आपण वेडे आहात का, कशासाठी हे मडकं घेतले, आम्ही निवडून तो मडकं खराब आहे म्हणून बाजूला टाकून दिलेला आहे. तर तो गृहस्थ सांगतो की हेच मडक्याच्या शोधात मी गेली 1.5-2 तास इथं उभा आहे, कारण या मडक्याच्या मधोमध एक होल आहे आणि मी साईडच्याच गावामध्ये एक महादेवाचं मंदिर बांधलेलं आहे आणि त्याच्यावरती पाण्याची धार लावण्यासाठी मला या मडक्याची गरज आहे. सांगण्याचं तात्पर्य एकच आहे की जगाने टाकून जरी दिलं तर कधी त्याला दैवत्व प्राप्त होईल हे अजिबात सांगता येत नाही. त्यामुळे आयुष्यात कितीही वाईट कठीण प्रसंग आला तर हार कधीच मानायची नाही. कधी कधी कोणत्या काळी आपण कुणाच्या तरी उपयोगाला पडेल याचा नेम नाही. त्यामुळे काम कामाचा गुरु असतो. आज ज्या शिक्षकांचा म्हणजे सन्मान सोहळा झाला, गौरव झाला, त्यांना मला एवढंच सांगायचं आहे की आज ज्यांना पुरस्कार मिळाला उद्या दुसऱ्यांना मिळणार आहे. आज मला पुरस्कार मिळाला आहे आणि मी कुठंतरी उच्च स्थानावर गेलोय हे न मनामध्ये न्यूनगंड न बाळगता नवीन कामाच्या शोधात आपण राहिलं पाहिजे की रोज एक नवीन आव्हान आपल्या समोर आलं पाहिजे, तरच आपण समाजात ताट आणि उंच मानेने जगू शकतो. कारण रोजचं नवं काम आपल्याला नवी उमेद आणि जगण्याची नवी प्रेरणा देत असतं. कारण बघा, काम नसेल आणि आपण निवांत बसलो तर आपल्याला कोणी किंमत देत नाही, हे सगळ्यांना माहीत आहे. शोहरत की बुलंदी पलभर का तमाशा है, शोहरत की बुलंदी भी पलभर का तमाशा है, जिस डाल पर बैठे हो वो कब टूट जाए इसका कोई भरोसा नहीं. त्यामुळं नेहमी कामाची किंमत करा आणि कामाला प्राधान्य द्या.